New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांचे गज वाकवून सुमारे 2,38,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला आहे. या प्रकरणी विनोद डायाभाई पटेल यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये गोकर्ण इंडस्ट्रीज या नावाने पटेल यांचा HDPE pipe तयार करण्याचा कारखाना आहे. 9 ऑगस्ट रोजी मध्यरात्री चोरट्याने कारखान्यातील खिडकीचे गज वाकवून आत प्रवेश केला. येथील electric vacuum pump 3, monoblock pump, hand grinder 2, pin 15, bush 8, sizer 18 असे एकूण 2,38,000 रुपयांचा मुद्देमाल सहमतीशिवाय चोरून नेला आहे. कारखान्यातील कामगार आकाश येजरे हा कारखान्यात आल्यानंतर चोरी झाल्याचे उघडकीस आले. त्यांना याबाबतीत माहिती मालक पटेल यांना कळवली, असे फिर्यादीत म्हटले आहे.